वारंवार छातीत दुखतंय किंवा छातीत जळजळ होते का? तर ह्याचे काय कारण असू शकतात? हे फक्त गॅसमुळे होतं की हे ऍसिडिटीमुळे होतं की अजून काही कारण असतात, हे आपण जाणून घेऊयात. GERD म्हणजे गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज. याचा अर्थ असा असतो की आपल्या पोटातलं जे ऍसिड आहे ते वरती छातीत म्हणजे अन्ननलिकेच्या भागात येतं आणि त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे छातीचे सिमटम्स जाणवतात, जसं की छातीत जळजळ होणं, छातीत दुखणं, छातीवर दबाव जाणवणं. कधी कधी पोटातले गॅसेस वाढले, कॉन्स्टिपेशन असेल किंवा इतर कारणामुळे पोट खूप फुगत असेल तर त्यामुळे देखील छातीवर दबाव येतो आणि त्यामुळे देखील छातीत दुखू शकतं. सो छातीत दुखणं हे फक्त कार्डियाक म्हणजे हृदयाच्या आजाराचं लक्षण नाहीये, तर ते मूळतः पोटाच्या आजारामुळे देखील असू शकतं. इनफॅक्ट छातीत दुखण्याचं सर्वात कॉमन कॉज हे पोटाचं दुखणं आहे, म्हणजे हे पोटाचे वेगवेगळे आजार आहेत ज्याच्यामुळे तुमच्या छातीत दुखू शकतं. So be aware about the chest pain आणि जर तुम्हाला काहीही पोटाच्या तक्रारी असतील तर नक्कीच तुम्ही उपचार करा, हे सर्व त्रास कमी होऊ शकतात. Thank you.